तर पहिल्या बॉक्स मध्ये काहीच निघलं नाही, एक कॅडबरी निघली. तर आता ह्या बॉक्स मध्ये काय निघतंय बघूया. काय लागा तुला अक्कलच नाही. काय खाती?
रोटी खाना है.
तर नमस्कार मित्रांनो, <clears throat> आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे अं, बहिणीचा सॉरी परीच्या आत्याचा वाढदिवस आहे. सगळ्यात छोटी आत्या आहे, तर तिच्यासाठी आम्ही साड्या घ्यायला आलेलो आहे. तर ती मला म्हणते की मी दहा हजाराची साडी घेणार आहे. बघूया किती हजाराची साडी काढते. <laughs> माझं मन बघते. मला म्हणले मी आज दहा हजाराची साडी घेत असते. चला बघूया दहा हजाराची कसली साडी.
काठपदर मध्ये मऊ सुतात नाही का? का बरं? बायच
गुड मॉर्निंग. काय काय ये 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 ये.
हम्म मऊ
झाली का झोप? झोप झाली का? चो ए चो काय हं? यो ये झोप इथे अजून झोप नाही का झाली?
नाही.
तर अशी साड्या काढलेल्या आहेत. तर बघूया आता
आम्ही पाच हजाराची साडी घेणार आहे.
किती
पाच हजाराची
पाच हजाराची.
आता इस्त्रीच्या दुकानवाले टाक घेते ते.
तब्बल एक तासानंतर किती दहा हजाराची आहे का?
ओके.
किती दहा हजाराची आहे का का पाच हजाराची? कितीची घेतली?
फक्त हजार रुपयाचे.
किती
हजार.
साडी घेतलेली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
<laughs> कितीची घेतली साडी? घेऊन घेऊन किती साडी घेतली?
हजार.
एक हजार रुपयाची फक्त साडी घेतली.
आणि तरी बी म्हणतात की जास्तीची घे.
चांगली घे म्हणलं होतं साडी, पण काहीच बरोबर घेतली नाही. पीस पीस कट झाल्यावर मला माहिती झालं. मी मोबाईलच्याच राड्यात बसलो होतो,
त्यांना चांगली मस्त पैठणी घ्यायला सांगितली होती, त्यांनी घेतली नाही आणि हजार रुपयाची साडी घेतली.
पण घेतली नाही. भावाचीच लय काळजी. आता घे म्हणतोय, दिल खुलास तर घ्यायचं होतं.
सिल्क साडी घेत होते, सिल्क.
बरं चला आता घरी साडी घातल्यावरच जाऊया. आता बड्डे बड्डे करायचा, बड्डे केक कापताना दिसेलच तुम्हाला साडी कशी आहे का. What a smile. Chiku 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 Chiku. आत्याला कसली साडी आणली? आहा, हे बघा ही साडी आहे. यो यो आत्याला घेऊन, यो आत्याला घेऊन, यो आत्याला घेऊन.
चिवड कुठलं माझं चिवड्या, हस की हस.
किती छान आहे बघ ना बघ की हात लावून.
हा तर चला आम्ही येतो घेऊन. परी झोपली तिकडे बघा, कशाने झोपली काय मग, का आजार बिजार पडली?
काय नाही, सकाळी लवकर उठलो की पाच वाजता.
सकाळी लवकर उठली ती काय. तर चला ओके येतो. बाय. तर मित्रांनो साडी घेऊन आलोय घरी आणि साडी काय तिनं घातली नाही अजून. संध्याकाळी केक कापायच्या टायमाला साडी घालायची. तर आम्ही चाललोय हॉटेलवर जेवायला. तर म्हणलं लय दिवसानंतर कधी बहीण जेवलेली नाही कुठल्या हॉटेलला, म्हणून चला तिच्या बर्थडे स्पेशलला आपण तिला हॉटेललाच नेऊया. तर ही सोपा आहे, छोटी मुलगी म बहिणीच्या तेव्हा तिकडे ते आतमध्ये आहे <laughs> दीक्षा आहे. तर चला आता आम्ही चाललोय हॉटेलला जेवायला, नंतर संध्याकाळी केक कापायचा आहे. काय खाते, काय खाते ग, काय खाते?
रोटी खायला आहे.
<laughs> तर मित्रांनो तंदूर रोटी खाती चिव, तंदूर रोटी खा खा. चावतं का तुला? दात आले का दात? नुसतं चगाळतंय.
नुसतं पांढरं सगळं.
कशी आहे भाजी?
चांगली.
छान आहे ना?
मला छान आहे.
काय खाल्लंय?
तुला छान आहे? तुला तर काय बघा मित्रांनो, काय सुद्धा खायला गेलं नका. काय खाते बघा बघा काय खाते दवळा हे बघा, पाण्यात बुडून वेपर्स खात येड ही. बघा तुमची परी लाडाची किती येड आहे. कोणी खातं का पाण्यात बुडून वेपर्स? काय बी पाण्यातच बुडून खाते मित्रांनो.
बिस्किट तर खाऊ द्या.
तो कशी करते लहान लेकरांनी. क्यो क्यो ए चिवड्या, चिवड्या कुठं आलाय तू?
या जेवा.
आपण जीव काय देऊ नको, जीवच देत नाही बघा ही चिव. त्या बघा आबा मम्मीला जेवायचंय.
रोटी आणि रोटी आ गई.
ए हे बघा घ्या पटापटा, रोटी आली आहे.
पप्पांनी द्या, पण दे.
तर मित्रांनो बायकोसाठी पनीर मागवलेला आहे.
पण दे. बायको.
काय होतंय काय होतंय?
ते झाड दे ना.
तर मित्रांनो शिव काय जीव देणार नाही बघा, ताट कुंकू ठेवले लगेच ओढलं होतं. कसं होतंय? तर प्रगतीला फक्त पनीरची भाजी मागवलेली आहे.
काय द्या की.
रोटी.
का तर तिला डॉक्टरांनी सांगितले खायचं नाही, पण आज नाही इलाज आहे.
ग्लास दे दो.
बड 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 कमी करते का?
ग्लास दे दो, ग्लास.
तर ताईला आम्ही मागवलंय चिकन हंडी.
येऊ.
अंडी.
चिकन हंडी.
अंडा.
अंडी नाही ग, चिकन हंडी. सॉरी सॉरी, हा चिकन हंडीच आहे की.
हा, चिकन हंडी तर.
अय मोबाईल ठेवा खाली, जेवायचं बघा. आणि ती तंदूर रोटी गारवायच्यात खावा लागते, परत बरोबर लागत नाही. तुला काय खायचंय?
हे खाऊ द्या.
पण टोपलं तर किती नादर आहे.
हा तर चला मित्रांनो जेवतो. आणि हो चिवची चिवच्या मम्मीची माझ्या हो कसं वडते हो आता हो का. हम्म वड वड कॅमेऱ्यात बघ ना, खाली बघून खावा.
नाही पप्पा,
का ग?
माझी चपाती द्या मला.
हा चालेल चालेल.
थांबा जरा केक चाकू कापायचं.
हा तर केक खूप भारी आणलेला आहे, तर ओपन करावा त्यांनी.
हं. बोला.
हा
परी, त्याला रे.
काढ.
एकच कॅडबरी आहे.
बस का बस का पैसेच नाही अगं माझ्याकडे, केकच आणला नाही.
काय रे, नाही.
रडायले रे, केक नाही आणला म्हणून
मग इकडे बस, इकडे बस, इकडे बस.
हाफ मोड झाला.
त्यासाठी झालं होतं की माग
पैसे शिल्लक राहिले नाही,
चल ती उठ, इकडे बस.
पैसे शिल्लक राहिले नाही. आता कसं करायचं?
आत्याला आत्याला
नको का?
नग काय बस झाली कॅडबरी.
नको, खुश का?
हा
मम्मी उठ, इकडे बस.
कॅडबरी बस का?
बस झाली.
बघा
हा.
इकडे बस की असं.
मी
इकडं बस.
हा.
आता काय करावं?
तुम्हाला निघत नाही.
ओके, परीला दिली.
काय करते कशी?
अरे मी बायो.
अगं फोटो निघत नाही तिकडून.
होय, बस आपण आपण दोघी कप घेऊ.
परे केक नाही का आता कसं रे?
अहो, का मामी आज कसं? मी म्हणलं हलकं आहे.
एक सरप्राईज आहे.
तर पहिल्या बॉक्स मध्ये काहीच निघलं नाही, एक कॅडबरी निघली. तर आता ह्या बॉक्स मध्ये काय निघतंय बघूया.
अहो सुरुवात घाला घ्या नाही असं करा की.
चाकू करा की.
बघ. चिवळे.
काय दुकान लावली का नातून नातून? हम्म होय का?
आ हाय बाबा, हाय हाय. ती नाव कुठं गेलं?
हाय हाय.
हा तिथं आहे काय?
काय काढलं बाजूने?
हा, तर नाव आहे सुलभा आहेर. परे नुसतं सुलभा नाव टाकलं त्याने, इंग्लिश मध्ये मराठी टाकाय पाहिजे होतं.
आहेर का आहेर? थांबा की.
व्हिडिओ चालू कर.
हॅपी बर्थडे टू you कापा.
To you.
काय झालं काय झालं?
मेणबत्ती येऊच तर म्हणलं थांबावं म्हणलं.
<laughs> चिवड्या, ए चिवड्या, चिवड्याची डोकी काढ की, टोपी टोपी काढ की.
काय केलं सासू?
ए टाकल्या, अयो गोटा, गोल गोल गोटा.
जाते.
अयो
थांब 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 थांब.
सरक सोप्या बाजूला माग.
अयो, आत्याला चार पहिलं, आत्याचा आहे.
आते इकडे बघ. परी इकडे बघ.
आता ते ठिकाणी वाकडे तोंड
अयो कशी खाती ग.
परी इकडे बघ.
खा खा खा
हा, एवढा तुकडा.
परी इकडे बघ. परी इकडे की.
पर्या,
परी इकडे बघ की.
बस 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 बस.
आणि चार चार आत्या आत्याला.
टाकायचं नका, तसंच खायचं.
ए, आणखी टाक टाक तर.
हम्म, थांबा.
परत आले.
खाणार का?
तसं काय बा सगळ्या.
खाणार का?
अरे पाहिलं खाली.
खाणार का? खाणार का? मग किती नुसतं असं धरायचं काय?
टाक तर आपली कोणी करा.
खाणार का? खाणार का? सगळंच खावं लागेल.
ना बाबा, मी थोडंच खाणार आहे.
मग मी बाकी सगळं करायचं, मग हाताने ओढून घे तुझा तुझा.
मग उष्टा करायचा नाही.
आत्या तुम्हाला कोण
खा. खाणार नाही ती म्हणून खातो आता मीच.
अरे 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 अरे.
सरक आहे बाजूला. आता इकडे बघ काय लावलं ह्यांनी तर.
चला तुम्ही
वरती वरती टाकायला येस येस.
लई झाला.
चिवड्या हात वड नको.
थोडाच घ्यावा आता, लय झाला.
हा.
हम्म. आता उगाच थोडा.
हम्म.
परी काय खाती?
किती बाबा, एवढा मोठा केक मरून झाली.
कसलं ह्याच्यातलं ह्याच्यातलं फुल खाती वय.
नाहीच ना. हम्म.
मी खाणारच नाही.
काय झालं, चारलं का?
एवढा केवढा केक खायला, एवढा खायचा का मी?
काय काय काय
तो केवढा केक खायचा होता का मी?
तू एवढा फोडलाय वय, एवढा खाते का?
एवढा.
माझ्याच हातात थोडा घातलाय. चल चार थोडासा.
झोपा तर.
अगं तोक तोक तोक.
खायचं एक एवढं खायचं ना तर केक मध्ये
चिऊ चिऊ.
काय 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 काय?
एवढा केक तरी खायचा, नाही तर केक सगळा तोंडाला लावून घ्यायचा.
हा. ए काय चार एवढा असतो काय थोडासा चार.
मला उचलायला लागलंय.
हं, चारा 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 चारा.
अयो बे.
तू बाजूला.
परे मध नसर तू तुझ्याच हे होईल बघ.
अगं थांब की तिथं.
हं, चल.
आत्या गप्पा की.
बायची दिष्ट काढले का सकाळी?
अंग असं अंग ए ए ए ए ए तरी म्हणलंच होतं त्याच्यामुळे तिने मोठा घेतला होता बघ.
साडी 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 ए सगळी साडी हो, ए, हो, इकडं बघ साडी हो.
धाव साडी तोंड धाव.
साडी निघती.
ए, दाखव तोंड इकडं.
तोंड धाव इकडं. <laughs> काय लागा तुला अक्कलच नाही.